तू काय आहे काय पुरावा हाय का नाही बघ ना प्रेस मध्ये अरे ही तुमची तुमची हीच मस्ती आहे ना ही दादागिरीच उतरायची हेच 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 हीच मस्ती आहे तुम्हाला ठीक काय अरे तू तू माझ चमड काढायला तू यासारखे लय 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 जल मला यायचे तू यासारखे आतापर्यंत अरे तुझ्या आईला मला शिवेदात येतात पण तुझ्या आईची काही दोष नाही तू नाला इथेस कळलं खल्लास केलं कुणाला खल्लास केलं रे कुणाला खल्लास केलं कुणाला कुणाला खल्लास केलं सांग ना अरे तू जर मुकादम तो जातो खासदार मुकादम उचलून आणतो तर कुणाला खल्लास केलं त्याला उचलून नसतं आणलं तुझ्या मुकादमाने हा अरे कुणाला मारून टाकले कुणाला नाव सांग ना कुणाला मारून टाकलंय आम्ही त्याच्या विरोधात बोलतो ना जसं तू उलटा टाकून मार मारलेत ना तसे त्याच्या कुटुंबाचे दे देना पुरावा देना पुरावा हे दे जे माज आहे ना तुमचा माज तुमचा माजच उतरायचा आहे लय माजलेत तुम्ही साले सगळे का अरे काय अरे तू कशाला फोन केला मला तू फोन कशाला केला मला तू येऊन येऊन भेट ना मला अरे शिवाय काय देतो ना मारता सारख्या अरे तू ये ना येऊन भेट मला कुठे येतो तू सांग अरे कुठे येतो तू सांग मी रोज इथंच आहे तू सांग कुठे यायचं तर मी मुंबईतच आहे सांग तुला कुठे यायचं तर सांग कुठे यायचं तर अरे आर बिनगुडाचे आरोप येत तुझ्या मिरची कशाला लागली एवढी हा लोक मारता झाल्या हो एवढी ही मस्ती आली काय तुम्हाला सत्यच्या बळावर हा तुझी तुमची मस्ती उतरल झाल्या बघतो तुम्हाला थांब